हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
तर तुम्ही सांगत आहात की उद्यापासून वातावरणामध्ये उघडीप भेटणार, म्हणजे काही भागांना सूर्यदर्शन होणार. मग ते सूर्यदर्शनचे भाग कोणते आहे आणि काही शेतकऱ्यांचे आता कामंसुद्धा राहिलेले आहे, तर काही त्यांना अडथळा निर्माण होणार का समजा या पुढील 1-2 दिवसामध्ये?
नक्कीच नाही. आजच्या दिवस वातावरणामध्ये सूर्यदर्शन फारसं काही पाहायला मिळणार नाहीये. कालच्या सगळी परिस्थिती सकाळपासून सुद्धा आहे.
हो.
आणि एकंदरीत सूर्यदर्शनाची जी काही शेतकऱ्यांना ओढ लागली ती उद्या दुपारनंतर 3:30च्या पुढे, काही ठिकाणी जरा लवकर अशा पद्धतीनं आहे.
हां. हं.
पण वातावरण जे आहे ते 100% किंवा असं पूर्णपणे निरभ्र असं काही राहणार नाहीये.
हो.
की जवळपास 2 तारखेपर्यंत ढगाळ वातावरण सकाळपासून दुपारपर्यंत का होईना 2 तासासाठी 3 तासासाठी हे येत राहील. पण अशी कंडिशन आहे 31 तारखेपासून की विना अडथळा शेतकऱ्यांना कामे करता येईल सगळ्या भागांमध्ये.
हं. हं.
आणि वातावरण बी असं बी चेक होणार आहे की जसं काय पाऊस काल परवा दिवशी आभाळ नव्हतं अशा पद्धतीनं 31 तारखेच्या दुपारनंतर 3-3:30ला काही ठिकाणी 4 वाजताच्या पुढे मोकळं व्हायला ते वातावरण चांगलं आहे.
हो. हां, हां.
आणि 1 ऑगस्ट मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांना 1 ऑगस्ट दुपारनंतर वातावरण पुन्हा क्लिअर होईल.
हां.
म्हणजे 31लाही तसंच होणार आहे आणि 1 ऑगस्टलाही तसंच होणार आहे.
हो. हं, हं.
त्यानंतर 2 तारखेला सुद्धा एखाद्या घंट्यासाठी किंवा 2 घंट्यासाठी वातावरण खराब होईल, पण ह्या तिन्ही दिवस मोठा पाऊस नाही.
हं.
त्यामुळे या 3 दिवसामध्ये पाऊस जो काही उघडलेला आहे मराठवाड्यात तर बऱ्याच 2-3 दिवसापासून चांगला उघडलेला आहे. थोडाफार काही ठिकाणी पडला तो भाग वेगळा आहे, कारण की पाचही बोटं सारखी नसतात.
हो.
तर ही जी काही कंडिशन आहे ही जवळपास 8 ऑगस्टपर्यंत चांगल्या पद्धतीनं उघाड मिळते.
बरोबर आहे. हं, हं.
पण याच्यामध्ये काही क्रिटिकल बाजू आहेत, जसं की आपण ह्युमिडिटीची लेवल म्हणतोय आणि आर्द्रतेचं प्रमाण जे काय बोलतोय, सायंटिफिकली कंडिशनमध्ये जर सांगायचं म्हटलं तर पावसासाठी पोषक परिस्थिती ही 7 ऑगस्टपासून तयार व्हायला लागेल. पोषक परिस्थिती 8 ऑगस्टपासून राज्यातल्या दक्षिणेकडील भागांमध्ये कुठे मोठे पावसाचे संकेत दिसायला लागतील आणि 9 ते 10 ऑगस्टच्या आसपास राज्यातला पाऊस हा पुन्हा सक्रिय होणार आहे.
हां. हं, हं.
यामध्ये गरमी चांगली वाढल्यामुळे मेघगर्जनेचा प्रकार होणं, मेघगर्जनेचा पाऊस पडणं हे मराठवाड्यामधनं सुरुवात करत करत विदर्भ, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये अवघ्या 3 ते 4 दिवसामध्ये व्याप्ती सहभाग असणार आहे.
हां, हां.
म्हणजे थोडक्यात आतापर्यंत जे काही थोडक्यात सांगत आलेलं आहे ते अजूनही 2 मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करेल की 9 ऑगस्ट अशी तारीख आहे, एक दिवस मागे पुढे होईल, पण 16 ऑगस्टपर्यंत ह्या तारखेपासून पुन्हा एक आठवडा खराब वातावरण आणि पावसाचं वातावरण हे साहजिकच होणार आहे.
हं. हां, हां, हां. आता सर यापूर्वी तुम्ही सांगितलं होतं की 29 आणि 30 तारीख चांगली राहणार पावसासाठी. तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे काल बऱ्याच भागामध्ये अति जोरदार ते मुसळधार सुद्धा पाऊस झालेला आहे आणि बऱ्याच भागात रिमझिम सुद्धा होता.
नक्कीच नक्कीच. तर बघा, हां बोला ना, बोला ना.
तर सर हं. तर सर आता हे जे तारीख आहे समजा 9 तारीख जे सांगितलेली आहे तुम्ही 9 ऑगस्ट, या तारखेला पुढे काय कंडिशन राहणार समजा, म्हणजे कोणकोणते जिल्हे या पावसामध्ये व्यापले जाणार?
सर्वाधिक अगोदर मराठवाडा संपूर्ण आहे, दक्षिण महाराष्ट्र ही बऱ्यापैकी आहे आणि पूर्व विदर्भ देखील आहे. म्हणजे एकंदरीत हा संपूर्ण जिल्ह्यासाठी हा पाऊस आहे. फक्त सुरुवात करता वेळेस मराठवाडा लवकर घेईल, नेहमी पहिल्यासारखंच ही जी कंडिशन आहे.
हं.
या वर्षी तुम्हाला मी सांगितलं पहिलेच मार्चच्या रिपोर्टमध्ये की तेलंगणा मार्गे यंदा पावसाचे प्रवाह जास्त राहतील, त्यामुळे पाऊस हा जास्त राहील. मध्यंतरी जुलैच्या काळामध्ये जी काही बकाडी सदृश परिस्थिती होती त्यानुसार शेतकऱ्यांना दुष्काळ वाटायचा, 2-4 दिवसा पावसानंतर तो ओला दुष्काळी वाटायचा आहे. आता खरा रिअल जो पाऊस असेल ना, नदी नाले ओढे वाहणारा, तर ह्या कंडिशनचा आपल्याला पाहायला मिळतोय आणि अवघ्या 10 ते 12 दिवसात पुन्हा याची मजल वाढते आहे.
हो, हो, बरोबर आहे.
त्यामुळे एकंदरीत पुढील परिस्थिती, ज्यांच्या रानांचं पाणी धरणं अशी परिस्थिती आहे, जे किंवा जे रानं चिवळे परिस्थिती आहे, यांचे हाल मात्र ह्या कालखंडातही पुढे होण्याचा अंदाज जास्त दिसतोय.
हां.
आणि परिस्थिती फक्त 6 ते 7 दिवसाची उघाडीची आहे, हे देखील लक्षात घ्यायला पाहिजे.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे. तर सर आता हे जे आपण मागील जो अंदाज सांगितले त्याच्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यांना पाऊससुद्धा झालेला आहे, परंतु काही असे जिल्हे आहेत की त्यांना एकदम रिमझिम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. तर त्यांची आता चिंताजनक वाटत आहे की हे पुढील आता 7 दिवस जे उघडीप राहणार, तर त्यांना काही समजा पावसाची शक्यता आहे का अधूनमधून?
हे पहा, चिंताजनक परिस्थिती त्यांना सध्या दिसते, पण खरी चिंताजनक परिस्थिती ज्यांना पाऊस जास्त झाला यांना आहे.
हो.
अजूनही त्यांना मी प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून, प्रत्येक रेकॉर्डिंगच्या माध्यमातून, तसेच आपल्या इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या माध्यमातून यांच्यासाठी स्पेशली रिपोर्ट दिले आहेत की सातत्यानं सांगतोय की पाऊस तुमच्याकडेही चांगला होणार आहे.
हो, बरोबर. हं.
फक्त वेळ अशी आहे की सध्या मराठवाडा, विदर्भ, त्यात पश्चिम महाराष्ट्रातलाही काही मोजका भाग हा ती पावसाच्या रडारवरती येऊनही गेला आहे. काही 20% जो काही भाग राहिलेला आहे ना, हा भाग सगळ्यात भारी राहणार आहे आणि यांना सुद्धा पुढचा पाऊस सुद्धा आहे.
हो.
पण एकंदरीत यांची जी काही कंडिशन आहे पावसाची, आता इथून पुढे यांची सुधारणार आहे.
हं.
यांना पहिलेही जूनचा आणि जुलैचा पाऊस चांगला पडत नाही, परतीच्या पावसाशिवाय यांच्या भागामध्ये विहिरीला पाणीसुद्धा येत नाही, असा यांचा भौगोलिक परिस्थितीचा 10 वर्षाचा रेकॉर्ड जर आपण काढला तर रिअलमध्ये तोच आहे. फक्त आता यांची परिस्थिती सुधारायला आता काही अवघे काळ बाकी आहेत.
हो, बरोबर आहे.
परतीच्या पावसामध्ये सुद्धा यांना जोरदार नोंद होईल. थोडं एका मिनिटामध्ये आपण खंडासंदर्भात बोलूयात की राज्यामध्ये आपण मागेही सांगितले की खंडाची तीव्रता फार मोठी नाही आहे, खंड फारसा मोठा नाही आहे, त्या उलट पावसाचा जोर जास्त प्रमाणात राहणार आहे.
हं, हं.
तर आता 4-5 दिवसाचा आढावा बघितला आपण की 1 ऑगस्टपासून ते 7-8 ऑगस्टपर्यंत काही जिल्ह्यांना ते 1-2 दिवसात संधी अजूनही मिळेल, पण अशा पद्धतीचे उघाड आहे. 31 पासून त्याची प्रचिती दुपारनंतर पाहायला मिळेल.
हां, हां.
आणि त्यानंतर हा जो काही पाऊस येतोय 9-10च्या पिरियडमध्ये तो 15 ते 16 तारखेपर्यंत राहणार आहे, म्हणजे एक आठवडा त्याच्यामध्ये जाईल. मग राहिला फक्त आता अर्धा महिना ऑगस्ट, तर या कालखंडामध्ये पुन्हा 5-7 दिवसाची उघाड मिळेल आणि पुन्हा 22-23च्या दरम्यान एक अवकाळी ते अति ढगफुटी पावसाचे संकेत देखील ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात देखील आहे.
हं.
तर अशा प्रकारचा हा पूर्ण सारांश आहे. तर ठाकरे सर, तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की तोडकर हवामान अंदाज प्लॅटफॉर्म हे सगळ्या सोशल मीडियावरती उपलब्ध आहेत.
इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब या माध्यमातून देखील संध्याकाळच्या वेळेला जो लाईव्ह घेतला जातोय त्या लाईव्हमध्ये तुमचे प्रश्न मांडले जातील.
हो.
या संदर्भात तिथे सविस्तरही माहिती दिली जातील. आणि तुम्ही तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेअंतर्गत जोडले असल्यामुळे तुमच्याकडे देखील ताज्या अपडेट्स रेकॉर्डिंगच्या माध्यमातून तुमच्याकडेही लवकरात लवकर पाठवण्याचा प्रयत्न करत आहोत.
Okay, okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.